इचलकरंजी कबड्डी स्पर्धेत बालशिवाजी अजिंक्य. इचलकरंजी येथील राष्ट्रकीर्ती स्पोर्ट्स क्लबच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत वाठारच्या बालशिवाजी तालीम मंडळाने अजिंक्यपद मिळवले, तर तळंदगेच्या संघर्ष क्रीडा मंडळाने उपविजेतेपद आणि पट्टणकोडोली क्रीडा मंडळाने तृतीय क्रमांक मिळवला. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेत अनेक नामांकित संघांनी सहभाग नोंदवला होता. बाद पद्धतीने खेळवण्यात आलेल्या या स्पर्धेत साधना मंडळ कोल्हापूर, संघर्ष क्रीडा मंडळ तळंदगे, बाल शिवाजी तालीम मंडळ वाठार व पट्टणकोडोली क्रीडा मंडळ यांनी प्रतिस्पर्ध्यांवर मात करत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. त्यामध्ये साधना मंडळ विरुद्ध संघर्ष क्रीडा मंडळ आणि बालशिवाजी तालीम विरुद्ध पट्टणकोडोली क्रीडा मंडळ यांच्यात चुरशीच्या लढती झाल्या. मात्र संघर्ष क्रीडा मंडळ आणि बालशिवाजी तालीम मंडळाने चमकदार कामगिरी करत अंतिम फेरी गाठली. संघर्ष विरुद्ध बालशिवाजी यांच्यातील अखेरची लढत अटीतटीची झाली. दोन्ही बाजूच्या खेळाडूंनी विजयासाठी शर्थीचे प्रयत्न केले. त्यामध्ये बालशिवाजी मंडळाने वर्चस्व राखत अजिंक्यपद मिळवले.